यानंतरची बातमी सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची. भाज्यांची आवक वाढली आहे, दर घसरले आहेत. थंडीमुळे काही भाज्यांची आवक कमी झालेली आहे. थंडीला सुरुवात झालेली असून काही भाज्यांची ही आवक कमी झाली आहे, तर काही भाज्यांची आवक वाढलेली आहे. त्यामुळे भाज्यांचे दर काही दिवसांपूर्वी वाढलेले होते, तेच दर आज भाज्यांचे कमी झाले आहेत. त्याचा दादर भाजी मार्केट या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूया.
थंडीच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघितलं तर याचा परिणाम भाज्यांवरती होतो. भाज्यांचे रे दर आहेत ते वाढले जातात, तर कुठे काही भाज्यांचे दर हे कमी होतात. आणि आता आपण दादर येथील भाजी मार्केटमध्ये आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक हे भाजी घेण्यासाठी येत असतात. आणि आता आपल्याबरोबर भाजी विक्रेते आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया की आज भाज्यांची दर काय आहेत, वाढलेले आहेत की कमी झालेले आहेत आणि भाज्यांची आवक ही कशी आहे. भाऊ, काय सांगाल, भाज्यांची थंडीमध्ये आवक ही कमी होते की वाढते?
ठराविक मालांची आवक कमी होते आणि ठराविक मालांची आवक वाढते. उदाहरणार्थ वाटाणा झाला, गाजर झाले, फुलावर झाले, कोबी झाले, यांची आवक आता वाढणार खूप. त्यामुळे त्यांचे बा बाजार जे टाईट आहेत ते रिजनेबलमध्ये आता येणार. आणि आता भेंडी, काकडी अशा ठराविक गोष्टी आहेत तर ते थंडीमध्ये कमी होतात, त्यामुळे त्यांचे रेट सध्या गगनाला भिडले आहेत. आणि वाटाणा बिटाणा, फुलावर, कोबी हे भाज्यांची आवक, शिमला वगैरे यांचे बाजार एकदम रिजनेबल आहेत आता. आणि आता थो काही दिवसांनी आवक, चार पाच दिवसात आवक वाढेल. वाटाणे झाले, गाजर झाले, यांची आवक वाढणार. तसे आता बाजार तसं मार्केटमध्ये पाहिलं तर रिजनेबल आहेत, काही जास्त टाईट पण नाहीत आणि जास्त कमी पण नाहीत. आता पंधरा वीस दिवसात भाज्यांची आवक खूप वाढणार, त्यामुळं काय नाही, भाज्या भरपूर आहेत, आवक वाढणार आहे.
या ठिकाणी बघितलं तर भाज्यांचे हे दर हे कमी झालेले आहेत, काही भाज्यांचे दर हे वाढलेले आहेत. पण आता बघितलं तर आपलं आपण बघितलं तर आता भाज्यांचे दर हे काही दिवसांमध्ये कमी होईल असं भाजी विक्रेत्यांना सांगण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.